गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्याच्या घडीला पंधराशे आठ सिकल सुरू असून महिन्याकाठी लोकांना रक्ताची गरज भासत असल्याची माहिती जिल्हा शल्य चिक्सक डॉक्टर अमरीश मोहबे यांनी दिली आहे वर्ष दोन हजार दहा पासून पंधरा हजार पाचशे लोकांच्या सेल तपासण्या करण्यात आल्या होत्या यामध्ये काही वाहक तर पंधराशे आठ ग्रस्त रुग्ण आढळून आले या सर्व रुग्णांना मोफत औषधोपचार आणि रक्त पुरवठा तसेच समुपदेशन आणि आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे तर या आजाराची मूळ लक्षणं ही रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होणं हातापायांवर सूज येणं भूक मंदावणं चांदे दुखणं असह्य अशा वेदना होणं आणि लवकर थकवा येणं तसेच चेहरा निस्तेज दिसणं अशी आहे राष्ट्रीय सिखलसेल निर्मूलन कार्यक्रम अंतर्गत अकरा ते अतरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान गोंदिया जिल्ह्यामध्ये सिकल सेल आजाराबाबत जनजागृती सप्ताह आज जिल्ह्यातील आरोग्य संस्थांमध्ये साजरा करण्यात आला यामध्ये जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था स्तरावर सिकल सेल आजाराची तपासणी आणि मार्गदर्शन शिबिरांचं नियोजन करण्यात आलं यामध्ये सिकल सेल रुग्णांनी काय काळजी घ्यावी याची माहिती डॉक्टर अमरीश मोहवे यांनी दिली या आजारावर उपचार नाही मात्र आजाराच्या गंभीर त्रासावर नियंत्रण ठेवता येतं सिकल सेल रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून नियमित तपासणी आणि रक्त चाचणीची आवश्यकता असते पॉलिक ॲसिडच्या गोळ्या नियमित घेणं आणि सोडमिडच्या गोळ्यांचं सेवन महत्त्वाचं असतं भरपूर पाणी पिणं तसेच दररोज आठ ते वीस ग्लास पाणी अपेक्षित आहे पाणी पिणं तसेच यासोबतच वेदनाशामक गोळ्या नियमित तपासणी आणि सल्ला घेणं गरज भासल्यास रक्ताचं संक्रमण करणं समतोल आहार तसेच आहारामध्ये विविधता असावी आणि दिवसातून तीन वेळा आहार घ्यावा त्यासोबतच मासे अंडी संत्री हिरव्या पालेभाज्या मोड आलेली कडधान्य तसेच झिंक असलेले पदार्थ खाणारे रुग्ण या आजारावर नियंत्रण मिळवू शकतात असं माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे ॲक्च्युली सिकल सेल जो आजार आहे हा रक्तसंबंधितला आजार आहे याच्यामध्ये जे त्यांचे आर बी सी असतात त्यांचा शेप जो आहे तो सिकलसारखा होतो त्याच्यामुळे त्याला आपण सिकल सेल डिसीज म्हणतो त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात वाहक म्हणजे ज्याला आपण ए एस पॅटर्न म्हणतो ते आपल्याकडे पंधरा हजार दोनशे पंच्याहत्तर आहेत आणि एस एस पॅटर्न म्हणजे ज्याला आपण ग्रस्त म्हणतो त्याला पंधराशे आठ आहेत तर त्याच्यामध्ये कसं राहते जे ग्रस्त राहतात त्यांना वारंवार रक्ताची गरज पडू शकते आणि त्यांना बाकीच्या त्रास जो राहते तो पण होत राहते तसंच जे आपले वाहक असतात त्यांना सिकसेलचे वेगवेगळे क्रायसिस राहतात चार प्रकारचे मेजर क्रायसिस राहतात एक आपण वेजो ऑक्लेजो क्रायसिस म्हणतो ज्याच्यामध्ये शरीराचं पाणी कमी होल्यामुळे त्यांना हातपाय दुखणं छाती दुखणं पोटा दुखणं चालू राहते त्यांना आय व्ही फ्ल्युइड आणि बाकीचा उपचार केला का ते दुखणं कमी होते दुसरं आहे सिक्वेस्ट्रेशन क्रायसिस मध्ये त्यांच्या स्प्रिनमध्ये सगळं रक्त जमा होते स्प्रिनचा साईज एकदम रॅपिडली वाढतो आणि त्यांचे पूर्ण शरीराचं रक्त कमी होऊन जाते त्यांना रक्त देण्याची फार आवश्यकता असते तिसरा आहे मेगालोब्लॅस्टिक क्रायसिस आणि चौथा हॅपर हिमोलॉटिक क्रायसिस असे हे चार प्रकारचे क्रायसिस असतात तर असे आपल्याकडे एकूण पंधराशे पंधरा हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पंधराशे आठ एवढे रुग्ण आहेत आता याच्यामध्ये स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांनी इंटरेस्ट घेतलेला आहे आणि प्रधानमंत्री सिकल सेल मुक्त भारत अभियान चालू करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये आपण काउन्सिलिंग करत आहोत सगळ्यात पहिले त्याच्यामध्ये तीन स्टेजेस आहेत पहिल्या स्टेजमध्ये जेवढे शून्य ते चाळीस वर्षातले मुलं मुली किंवा माणसं लेडीज जे काही आहेत त्या सगळ्यांचे रक्त तपासणी करून सिकल कोण कोणकोण त्याच्यामध्ये कोणाला सिकल सेलचा आजार आहे हे माहीत करतो आणि मग त्यांचा काउन्सलिंग दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करतो काउन्सिलिंगमध्ये आपण सिकसएल ए एस पॅटर्न जर असेल तर त्यांनी नॉर्मल व्यक्तीसोबत लग्न करावं ए एस पॅटर्ननी एस किंवा एस एस सोबत लग्न करू नये अशा प्रकारच्या सूचना देतो जेणेकरून हा हळूहळू पुढच्या येणाऱ्या दोन पिढीमध्ये आपण हा आजार संपवू शकतो कारण नॉर्मल व्यक्तीशी नॉर्मल व्यक्तीचं लग्न झालं तर सिकसेलचा आजार होत नाही पण नॉर्मल व्यक्तीचं ए एस पॅटर्नसोबत झालं तर फक्त पंचवीस टक्के चान्स असतो की त्याला सिक सेलचा ए एस पॅटर्न होईल पन्नास टक्के चान्स असतो का तो नॉर्मल होईल पंच्याहत्तर टक्के चान्स असतो का नॉर्मल होईल त्याला प्रॉब्लेम होणार नाही पण ए एस पॅटर्ननी जर एस एस सोबत केला तर पन्नास टक्के ए एसचा चास असतो पंचवीस टक्के एस एस पॅटर्नचा चास असतो आणि पंचवीस टक्के नॉर्मल होण्याचा असतो त्याच्यामुळे आम्ही काउन्सिलिंगमध्ये हेच सांगतो का जो कोणी वाहक असेल त्यांनी साधारण ज्याचं सा हिमोग्लो म्हणजे जो सिक असेलचा नसेल ज्याला अशा माणसासोबत लग्न करावं जेणेकरून हा पुढच्या पिढीत आणि मग त्याच्या पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये पूर्ण आपण त्याचा नायनॅट करू शकतो तर जे काही रुग्ण आहेत त्याच्यामध्ये आणि महिलांची शंका काय जवळपास फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहेत आपल्याकडे तर एक्झॅक्ट आकडा आता नाही आहे माझ्याकडे पण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट राहतात आणि याच्यामध्ये आपल्याकडे अजून एक, आप एक तपासणी आता चालू केली आहे सध्या ते मुंबईलाच होते पण हळूहळू ते आपल्याकडे ग नागपूरला आणि गोंदियाच चालू होणार आहे ज्याच्यामध्ये गरोदर मातेचे गर्भजलाची तपासणी करून येणारा जो बालक आहे त्याला सिकसेलचा आजार राहू शकते का हे शोधले जाते जेणेकरून वेड्याच्या आधी त्याचा जर सिकसेल ग्रस्त राहणार असेल तर गर्भपात करता येईल आपल्याला आणि होणाऱ्या सिकसेलला म्हणजे होणाऱ्या बाळाला आधीच आपल्याला टर्मिनेट करता येईल